आमचं ते भिजूल पण.
ते थप्पड नाही टाकलं बरोबर हो.
टाकलं ते.
कुठं टाकलं?
उघडे ना, काय करणार रे?
चांगलं झाकून नाही ठेवलं ना तुम्ही.
दोन दोन थपड त्याच्यावर.
पाणी उघडे.
म्हणून टाकलं, गाडी कापू याच्यात. नाही.
इकडे गाडी उघडी असती तर
अहो तुम्ही टाका, लय पॅक करा.
चल भिजलं यंदा, नाही तर लय आरबायचं काम. आरबायचं काम नाही, आता फुगली असती आणि आता खाली.
गेले शितुडे.
काय पहिले वाटते नाही का फुगली नाही का गाडी? पाणी चालू होती शिकली तर खाल्लं.
खात नाही, गरगड झाली ते.
खात नाही गाडी लावून. बरं झाले काय पाहिजे.
शेजारी शेजारी तुम्ही सोयाबीन नाही बरं.
नाही.
हा.
अहो, ऊनच नाही, त्यांनी बरं काय होतील ते.
पण माल चांगला लागेल हे ना, माल पण कसा आहे.
यारकडे धडतरी पलकडे असते वगैरे.
शेजाऱ्याचा यंदा लॉटरी लॉटरी मित्रांनो, आमच्या शेजाऱ्याची लॉटरी बरं का. हे बघा सोयाबीन कशी आहे आणि हे पाहिजे शेजारी आमचे बसेल.
आलकडे नसे तुकडे दिसायला तर मग पुढं पुढे जाऊन पाहा ना.
हा.
पुढे जाऊन पाहा ना. मग समजते तुम्हाला.
चला बरं पाहूया, चला बरं.
अहो, चिकडे बारा होते.
हा, बूट घाला पायात.
एवढी नाही शेंगा.
यंदा लॉटरी शेजारी तुमची, शेजारीची यंदा लॉटरी आहे, लॉटरी आहे पा सांगा.
यांना तिकडे नाही केलं का?
हाय ना तिकडचं बी काय ना.
तिकडे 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 मग.
हा, तुम्ही काय तिकडं कधी दिसले मला?
तिकडे तिकडे बी चक्कर आहे, तिकडे ते जास्त दिसत. मोठं मोठं.
यंदा शेजाऱ्याची, आमच्या शेजाऱ्याची लॉटरी, पैसाच पैसा यंदा. आमच्या आधी पैसा भेटणार शेजाऱ्याला, मोकळे लगे काढून लगे.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे नाही पैसे?
नाही ना, लाडक्या बहिणीचे पैसे मला काय आले?
म्हातारी.
तेच तर म्हातारी येतात.
मग आता पडते ना गणेश चौकीचे पडते तर गुरुवारी टाकलेत ना.
हा मग होईन ना चालू मग आता एकाने दुकानी शेजारी.
गुरुवारी दिलत ना.
म्हातारीचे येतात का?
हो.
आणि भावजाचे?
मावजीचे नाही.
हा.
मोदीचे पैसे येते का तुम्हाला?
मालकाने येतात मोदीचे.
आणि आमच्या शेजाऱ्याला?
ते नाही. तुम्हाला भेटतात का ते झाले बी? म्हणजे नावाचे केले वाटते ते.
हा, नावाचा करील ना.
तुझ्या बापाला भेटतात, मला नाही भेटत.
तुम्हाला कसं काय भेट ना?
मला नाही भेटत बापा.
तुमच्या नावावर जमीनच नसेल ना.
2.5 एकर.
मग तुम्हाला दोन्हीपैकी एखादं झालं तरी.
एक करायला बापा. तुम्हाला कशी चौकात भेटायला लागली?
चौकायला भेटते.
काय चाललंय काय नाही?
अरे, तिथे 2-2 हजार रुपये खर्चायले.
भारी.
मला आम काही असत नसो काकू, आमच्या शेजाऱ्याची दारू सुटली म्हणजे लय चांगलं झालं.
हम्म.
तेव्हापासून सुधारले शेजारी आमचे.
तर काय?
आहे की नाही शेजारी?
सुधारला का? पाहिलं मांस नव्हतं का?
पहिलं मांस होतं, पण दारू नाही ना, थोडं माणूस हे होत आहे, जेवण टायमावर करत नव्हतं दारू माणूस. हो काकू, खरं कुठे काकू?
उठले की सुटलं दारूकडेच पडलं.
हां,
उठले की सुटलं दारूकडेच पडलं.
आता माणूस 3 टाइम जेवत असन. आहे की नाही शेजारी?
एकच टाइम.
एकच टाइम का?
12.
पण सकाळी थोडाफार काय खाऊन तर हे होत असेल ना?
नाश्ता.
हा मग पहा बरं, 10 रुपयाचा दावा होता का तेव्हा असं? हा,
हा, भाकरी.
तर भाकरच नव्हती टायमावर भेटत.
नाही, भाकरी भेटत पण खायला येणार.
हां, मग असं न खायला वेळ नव्हता.
तेव्हा दारू होती. बरोबर पिली की पळणं लागायचं डबल.
आहे की नाही शेजारी? चला शेजारी, येऊ का मग आता आम्ही आता तुमची आता मुलाखत घेतलेली आहे मोठी आता आम्ही. हे आमचे शेजारी आहे.
चला मग काय करता?
चला.
ये येतात पाच पाडवा.
चला ना शेजारी राव.
काय घरात आहे?
वावर तर काय आहे हो, मस्त घरी फ्रेश राहतं माणूस, हिंडता येते, हे होतंय.
घरी येत आहे.
हां,
तिकडं गणपती कडे.
चला शेजारी. अहो शेजारी.
पाण्यात.
नाही, ते काय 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 पाणी ना भरी.
अहो, दादा, पाणी का?
हो आहे, बिंदास झालं की शेजारी. इथं कुऱ्हाड राहिली हो. नाही कोणी कुऱ्हाड वाटावून. बोला शेतकरी मित्रांनो, पाऊस पाणी आहे का तिकडे? काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. वरती 28 जण आलेले. बोला या पट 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 लाईव्हला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. काय चाललं? चहा पाणी झाली का मित्रांनो? काय चाललं? लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला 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 मित्रांनो.
अभी देख, अभी अभी आज की कितनी तारीख है?
अय, घेतलं का?
हाँ, 30 और 31.
बोला.
मिलने का 2 दिन के बाद उनको जाके मिलने का, सीधा बोलना मेरे को ये तारीख को पैसे होना, मेरे को
काय चाललं काय नाही?
बस. फिर उनका फोन मेरे को आएगा, मेरे को आया तो मैं बोलूंगा मैडम वो मेरी बात सुना रही, मेरे को गाली दे रहा था बोलूंगा.
लाईक करा, कमेंट करा.
खत्म. बराबर है क्या? हाँ, नहीं सही में अभी किससे बात नहीं है, मैं झूठ नहीं बोल रहा. मेरे को क्या है वो उनका कौन सुन रहा है, वो खुद ही बोलते हैं एक दूसरे को, नहीं सुनते हम.
बोला. वरती जण आलेले. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला. पाऊस पाणी झाला का सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. दादा, मी पुढं वाढ हात देतो ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
तू अभी देख मेरी बात,
लाईक करा, कमेंट करा.
नौकरी
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काही नाही सांगा. हे बघा, आमच्या इकडे पाणी, नदीला पाणी आलेलं आहे मित्रांनो. बघून घेऊ शकता तुम्ही दृश्य. काय चाललं काय नाही.
नौकरी का है ना वहाँ पे.
<clears throat> वरती 9 जण आहे. पटापटा लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा.
हाँ, तो मेरी बात सुन, अब इतने दिन तो टेंशन में रहा ना वहाँ पे तू, और कुछ दिन सह लेने का.
या पटापटा पटा लाईव्हला मित्रांनो.
एक बार अपन कहीं लग गए तुरंत जॉब छोड़ देने की.
बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा.
गए ना वो साल भर नहीं 6 महीने तेरे ऊपर वाले की तरफ से कहीं काम होगा तो तुरंत छोड़ देने का एक डेढ़ महीने के बाद.
बोला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही?
हाँ हाँ हाँ,
बोला
वैसा भी,
मित्रांनो.
हाँ, अगर वैसा भी हुआ तो फिर छोड़ देने का.
अय, तिकडून नको जाऊ जास्ती, इकडून ये. शेवाळ आहे तिकडून, शेवाळ पाण्यात घसरत असतं माणूस, पडत असतं मित्रांनो. इकडे आमच्या इथे लय पडते माणसं ह्या जागी.
कैसा है पहले,
बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द
हाँ पहले अभी 2 दिन ना खामोश बैठ, अभी सीधा एक दो तारीख को जाके बोलना मेरे को पैसे होना, मेरे को करने का नहीं बोलना, हुआ तो भी करने का नहीं बोलना,
गोड बोला, गोडीचे बोला. या पटापटाला मित्रांनो.
क्योंकि अब लिमिट खत्म.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा.
नहीं नहीं, उनको सीधा बोलने का, बोलना देखो हमारी लिमिट हो ये तारीख को होगा, 9 तारीख को तुम्हारे वजह से मैंने चार जॉब छोड़ दिए, उसका क्या है बोलना, उसको भेजिए बोलना, वो करेगा नहीं तो नहीं करेगा, मेरे को उससे कुछ लेना नहीं, मेरे पैसे वापस दे दो।
काय चाललं काय नाही बोला
ऐसा मेरे बारे में बुरा बोल लगे उसको कुछ तो.
मित्रांनो.
हाँ नहीं, वो देखो वही बोलेंगे दीपक उनका तेरा भी उनका बोलना, मैडम उसको भेजिए बोलना, तेरा
लाईक करा, कमेंट करा, बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला.
वही बोलने बोलना, मैं तुमको घर का भी सब मालूम मेरे नहीं करने का बोलना, मेरे मैं पैसे दूँ, मैं मेरा कुछ भी देखता बोलने का.
काय चाललं काय नाही सांगा, बोला.
हो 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 हो. काय केलं ऑर्डर
कोण कोण होत रे? कुठाला? हा पप्पूदा?
जालन्याचा नाही, पप्पूला नाही, पप्पूदा हिंदीत बोलत का नाही
मग कोण होता? नदीम नदीम नदीम.
तुमच्यासारखं आहे का भाऊ? तुम्ही काय केला आज वावरात?
अरे काहीच नाही केलं नाही. रोगीन उपटलंय आणि हराळी आकडा घेतला आणि चालू. तो कोण नाही घेतला हराळी?
त्यातली एक जुडी घेतात जाऊ.
मी दोनच आणले.
एक मी घेतो ना आता, मग सकाळी दोन आणून परत आपण
हा भांडण नाही करायच्या, भांडण नाही करायचे.
नाटक करू नाही फेकून देईन खिशातले काढून अर्धे, मग मला नाही तुला नाही.
दे फेकून मग तुझं हे करा.
हा का नाही हो? हा का त्याला म्हणलं एक जोडी वस्तू दे, सकाळी तुला एक जोडी दे, ते म्हणतो नाही, म्हणलं मग लगेच काढून फेकून दे रस्त्यानं, मग तुला नाही आणि मला नाही, चल वापस मग वावरात तुला
कसं घेतली आहे, घेतली आहे ना, या ना घेतली.
चालते ते आपण कुठं घेतल्या तुझीसाठी माझ्याजवळ
हे कसं आता आहे ते अक्षर काय? हा देवाच्या कामाला तसं चाट मारून असते, समजलं का? पण माणसं किती आले मला लाईव्हला? 5 जण आले, 5.
मग आंघोळ करणं येईल माती डोक्यात पाहिजे मग कुठं पुंजी उचललीच नाही पावसात एक एक मिनिट बसलो नाही.
कोण झाले पुंजे उचल ना. काय सांगू, काय ना सांगू.
जेव्हा तो फोन केलता का तेव्हा मी वर आलतो नेमकंच पुंजी उचलून अर्धे आणि पाऊस जोरात होऊ लागला.
हा
झालं ना मग झालं
जालना भाऊ, जालन्याहून मी. तुम्ही कुठून बोलता भाऊ?
देख ना तुम्ही ऐकत मी बोललेलं
हा तिकडं ऐकू. भाऊ तुम्ही कुठून बोलता सांगा, कमेंट करा. जय शिवराय मित्रांनो.
मित्रांनो भाऊ माहिती एक
भाऊ हा दोघ जण आहेत भाऊ म्हणून. भाऊ तुम्ही कुठून बोलता? पुण्याहून बोलता का भाऊ? धन्यवाद धन्यवाद. पाऊस तिकडे कसा आहे काय आहे? कमेंट करा, लाईक करा.
तर काय ना, पाऊस कस का तिकडे?
हो.
पुण्याकडे पाऊस कसा म्हणा.
पुण्याकडे पाऊस कसा आहे, काय आहे सांगा.
तिकडे पण नाही म्हणा.
इकडे बी आहे, थोडाफार आहे.
हो, लय येड्या नाही म्हणा.
बैल दिसत नाही का?
काहीच.
हे बाय रोडवर तिकडे पाणी गिनी. चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ.
काहीच नाही, सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब. चाल चाल बरं बाबा.
झालं झालं.